नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, काल होता फादर्स डे आणि फादर डे म्हणल्यावर म्हटलं माझे जे मित्र मैत्रिणी आहेत, काही M P S C U P S C क्षेत्रात आहेत, हॉस्टेलला बाहेर राहत आहेत, त्याचसोबत इथे सुद्धा शिकत आहेत म्हणजे आपल्या आईबाबांसोबत. तर फादर्स डे स्पेशल असं हे लेक्चर आहे, भाषण आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि चला तर मग आपण वेळ न घालवता सुरुवात करूयात. आज आहे फादर्स डे आणि फादर्स डे फक्त फादर्स डे आहे म्हणून फादर्स डे साजरा करू नका, कारण की तो तुमचा बाप आहे, तो तुमचा वडील आहे, त्याच्यासाठी प्रत्येक दिवस हा फादर्स डे असला पाहिजे. तर बघा, फादर्स डे म्हणजे काय, स्टेटस ठेवणं, केक आणणं, केक कट करणं, एवढं सेलिब्रेट केलं म्हणजे फादर्स डे असं साजरा होत नाही. तर फादर्स डे म्हटल्यावर ज्याने आपल्यासाठी काही ना काही केले तर त्याच्यासाठी काहीतरी दोन गोष्टी आपण चांगल्या केल्या पाहिजेत. जसं की त्यांच्यासाठी आपण काहीतरी खायला बनवलं पाहिजे, त्याचसोबत त्यांच्यासाठी त्यांना छान वाटेल असं काहीतरी गिफ्ट किंवा एखादा शर्ट काहीतरी असं गिफ्ट केलं पाहिजे. त्या फादर्स डे फादरचं किती उपकार आहेत आपल्यावर हे तुम्हाला माहिती आहे का? बघा, तुम्ही जेव्हा शाळेत जाता, कॉलेजला जाता, त्या बिचाऱ्याच्या पायामध्ये साधी चप्पल सुद्धा नसते, तर तो चप्पल घालतो पण फाटकी घालतो, दहा वेळेस चांभाराकडे जातो आणि तो शिवून आणतो आणि तो चप्पल स्वतःला घालतो आणि आपल्या मुलाला, आपल्या मुलीला ब्रँडेड चप्पल देतो. तो बाजारात जातो तेव्हा त्याच्याकडे साधी बॅग सुद्धा नसते, म्हणजे साधी पिशवी पिशवी सुद्धा चांगली नसते. तर काय असते त्याच्यासोबत, कशी तरी वेडेवाकडी सुई दोऱ्या धाग्याने शिवलेली पिशवी त्याच्याजवळ असते. आणि आपल्या मुलाला, मुलीला शाळेत जाते, कॉलेजला जाते म्हटल्यावर तिला छान दप्तर, नवीन दप्तर, नवीन सॅक आपल्या मुलासाठी, मुलीसाठी तो घेऊन देतो. आणि स्वतः मात्र तीच पिशवी प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक जेव्हा कधी बाजाराला जाईल तेव्हा तीच पिशवी तो घेऊन जातो आणि त्यातच बाजार आणतो. भले लोक नावं ठेवू देत, त्याला काही फरक पडत नाही, त्याला फक्त वाटत असतं आपलं मुलाचं, मुलीचं भविष्य जे आहे ते छान असावं आणि त्यांचं पुढच्या भविष्यासाठी तो काही ना काही करेल आयुष्यात, त्याला चांगली नोकरी लागेल आणि त्यानंतर आपले जे दिवस आहेत, आत्ताचे जे कष्टाचे दिवस आहेत तेव्हा संपतील, ह्या अपेक्षेने तो सर्व काही आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी करत असतो. जेव्हा तो घरी जातो संध्याकाळी आणि तेव्हा आई हळूच म्हणते, अहो आपली मुलगी, मुलगा कॉलेजला जातोय किंवा हॉस्टेलवर राहायला आहे, आपली मुलगी हे शिकत आहे, पण तिला मोबाईलची गरज आहे, सगळा अभ्यास तिचा मोबाईलवरती येतोय. मोबाईलवरती येतोय म्हटल्यावर बाप विचार करतो, कधी घेऊ, कसा घेऊ, कारण की पैशाची तगमग चालू असते. आता आई आहे, आई आहे म्हटल्यावर आईकडे थोडेफार पैसे घरात असतात, जेमतेम किती असणार, साठून साठून ठेवलेले चार पाच हजार आणि बाप एक दहा एक हजार गोळा करतो, असे पंधरा हजार गोळा होतात. परंतु या पंधरा हजाराच्या मोबाईलने सुद्धा लेकीचं लेकाचं जे अभ्यास आहे, जे मोबाईल घ्यायचं जे ठरलेलं आहे ते भागत नाही, तर त्याच्यासाठी पंचवीस हजार लागतात. तो जातो मित्राकडे आणि मित्राला म्हणतो, मी पुढच्या महिन्यामध्ये तुला दहा हजार देईल, आता माझ्याकडे पंधरा हजार आहेत आणि मला माझ्या लेकीसाठी माझ्या लेकासाठी मला मोबाईल घ्यायचा आहे. तर तो पंचवीस हजार रुपये घेऊन जातो आणि तो मित्राकडून दहा हजार रुपये घेऊन आणि स्वतःजवळचे पंधरा हजार असे पंचवीस हजार रुपये मिळवून तो मोबाईल आणायला जातो आणि आपल्या मुला मुलीसाठी तो देऊन जातो. तर त्या मुलगा मुलगी तो मोबाईल चांगल्या व्यसनाने म्हणजे चांगल्या लाईनमध्ये ते वापरतात का? त्यांना अभ्यासासाठी मोबाईल दिलाय. तुम्ही जर का स्टुडंट आहात आणि तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, जर का तुमच्याकडे तुमच्या बापाने एवढ्या कष्टाने दिलेला मोबाईल तुम्ही चांगल्या कामासाठी तुमच्या अभ्यासासाठी वापरता का, हा एकदा प्रश्न नेमकं तुम्ही मनाला विचारा. त्याचसोबत तुमचा बाप आता बघा शेती करणारा बाप आहे, आता पाळी पेरणी नांगरट चालू आहे, शेतीसाठी पैसे नाहीयेत, तो कुणाकडे तरी व्याजाने घेतो आणि त्यानंतर तो जसं पीक येईल तसं तो विकायला जातो. पण ज्या वेळेस पीक तोंडात येतं, वर्षभर सहा महिने जी काही त्याची मेहनत आहे तो मेहनत करतो आणि जेव्हा तो घास तोंडात येणार आहे त्या बिचाऱ्याच्या, त्यावेळेस काहीतरी नॅचरली पाऊस पडतो, कुठे डुकरं वगैरे काही ना काही असं असतं, त्या पिकाची नासाडी करून जातं. आणि जेव्हा त्या पिकाची नासाडी करते त्या बिचाऱ्याच्या अपेक्षा असतात की एक लाखाचा तरी ह्या वर्षी माल विकल, पण त्याच्या निम्मे सुद्धा निघत नाहीत. म्हणजे त्यांनी पाळी पेरणीसाठी किमान तीस ते चाळीस हजार घातलेले असतात, तितकेला तितके सुद्धा किंमत त्याचे जे पैसे आहेत ते वापस निघत नाहीत. मग किती निघतात? तितकेच सुद्धा कधी कधी चाळीस हजाराचा जरी तुम्ही खर्च केला असला शेतात तरी तीस हजार निघणार. बघा तुम्ही खुरपणी करता रानात तर त्या घरीच करतात किंवा बाया लावून करतात, परंतु त्याचे सुद्धा पैसे त्यात मोजले जात नाहीत. इतके पैसे शेतात खर्च करावे लागतात आणि तेवढं सुद्धा पीक निघत नाही. मग काय करायचं अशा वेळेस शेतकऱ्याने? मुलींनो मुलांनो, तुम्ही जे काही करत आहात ते तुम्ही चांगल्या योजनेने चांगल्या ठिकाणी, जिथे तुमच्या मो पप्पाच्या मोबाईलमध्ये कुठेही नेट पॅक नाही आहे किंवा त्याच्याकडे ब्रँडेड मोबाईल नाही जो तुमच्याकडे आहे, त्याच्या खिशात साधा त्याला जर का काही खाऊ वाटलं तर त्याच्याकडे साधा पैसेसुद्धा नसतो, पण ते तुमच्याकडे आहे. सांगायचं एवढंच की जो बाप तुमच्यासाठी जे काही करतो ते तुमच्या चांगल्यासाठी करतो. तुम्ही कुणाला मेसेज करू नका, कुणासोबत असा रिलेशन्स ठेवू नका जेणेकरून तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला डिस्टर्ब होईल आणि तुमचं करिअर अर्धवट सोडून तुम्हाला वेगळंच काहीतरी करावं लागेल. तुम्ही वाईट व्यसनाच्या नादी लागू नका. तुम्ही एकदा तुम्ही ज्या वेळेस तुमच्या डोक्यात वाईट विचार येत असतील किंवा तुमचं वय झाले म्हटल्यावर लव्ह मॅरेजचे जरा जास्त वाढलेत. त्याच्यामुळं जर का तसंही काही वाटत असेल, तुम्ही एकदा तुमच्या पप्पांशी बोला. बघा, तो बाप आहे आणि बापाला जेव्हा ते पटेल, तुम्ही तुमच्या भाषेत जेव्हा पटवून द्याल, तो तुम्हाला नाही म्हणणार नाही. फक्त चांगलं पाहिजे, निर्व्यसनी असावा, चांगला शिकलेला असावा किंवा समजदार असावा, असं त्या बापाच्या अपेक्षा असतात. आपली मुलगी आयुष्यभर सुखात, समाधानी, आयुष्यरामात असं राहावं, सासरी चांगलं राहावं असं वाटतं. जेव्हा तुम्ही सासरी राहता आणि तुमचा बाप तुम्हाला भेटायला येतो ना, तेव्हा तुम्ही बघा दोन तासापेक्षा जास्त राहणार नाही. जरी राहिला दोन दिवस जरी राहिला, चार दिवस जरी राहिला, तर त्याला उचलून फेकल्यासारखं होतं. असा हा बाप असतो. मुलीच्या सासरी जास्त दिवस राहत नाही. एकतर तो जात नाही आणि गेला तर जास्त दिवस राहत नाही. त्याला करमतही नाही आणि त्याला एकदम असं पाहुणा असल्यासारखं वाटतं. जर का तुम्ही स्वतः चार पैसे कमवत असाल तर तुमच्या हिमतीवर तो राहू शकतो. किमान आपली मुलगी काहीतरी आहे, काहीतरी बनवते, काहीतरी म्हणजे तिच्याकडे टॅलेंट आहे, त्याच्या जीवावर तो राहू शकतो. परंतु आपली मुलगीच घरी अशी बसू नये, मग तुम्ही काय करणार? काय नाही तर आपल्या बापासाठी एवढं तुम्ही करू शकता. लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र, घडीभर तू थांब जरा, उमगा उरामंदी माया त्याच्या काळ मेघावानी र, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी र, डोळ्यातल पाणी र. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, पटामंदी हसू घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची थाप र, लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र, लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र. ह्या दोन ओळी हे माझ्या वडिलांसाठी आणि प्रत्येक माझ्या वडीलधाऱ्या मंडळांसाठी. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते आणि जर का यामध्ये मी काही चुकीचं बोललं असेल तर प्लीज मला मनापासून मी माफी मागते. पण फादर्स डे आहे, फादर्स डे सारखं सेलिब्रेट केला पाहिजे. माझे बाळ झोपेतून उठलेत आणि त्यांचा कालवा चालू आहे. सॉरी, धन्यवाद.